छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे हे मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत, viral आहेत. कारण की त्यांनी आत्तापर्यंत वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. कारण की त्यांनी मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनंसुद्धा केले होते. 2024ची लोकसभा निवडणूकसुद्धा त्यांनी लढवलेली होती. पण मात्र त्यानंतर 2024च्याच विधानसभा निवडणुकीचे अर्जसुद्धा त्यांनी दाखल केला होता. त्यावेळीसुद्धा सरपंच मंगेश साबळे हे मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. पण मात्र त्यानंतर अचानक ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झाले नव्हते. कुठं गेलेत, काय गेलेत, त्यांनी निवडणुकीतून माघार का घेतली, या संपूर्ण गोष्टींवर त्यांनी कुठलीही चर्चा केली नाही. पण मात्र पुन्हा एकदा आता मंगेश साबळे यांचा फोटो सोशल मीडियावर viral होतोय आणि त्यामध्ये दिसतंय की मंगेश साबळे यांनी शेरवानी घातलेली आहे, फेटा आहे आणि हातामध्ये तलवार सुद्धा आहे. कुठंतरी मंगेश साबळे यांनी लग्नाची संपूर्ण तयारी केली आहे आणि लग्नाचाच हा फोटो आहे असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. तर काही जणांनी अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन अशा कमेंटसुद्धा केलेल्या आहेत. खरंच मंगेश साबळे यांचं लग्न जमलेलं आहे का? लग्न जमलंय तर लग्न नेमकं कधी आहे हेच आपल्याला सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सरपंच मंगेश साबळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतात आणि viral सुद्धा आहेत. लोकसभा निवडणूक लढवल्यापासून त्यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं होतं. राज्यामध्ये, देशामध्ये सुद्धा मंगेश साबळे यांना अनेक जण फॉलो करतात, त्यांचे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात. जर आपण पाहिलं तर हेच मंगेश साबळे आता निवडणुकीच्या रिंगणातून त्यांनी माघार घेतल्यामुळं चर्चेत आले होते. आता पुन्हा एकदा त्यांचा एक फोटो सोशल मीडियावर viral होतोय आणि त्यामध्ये त्यांनी लग्नाचा फेटा, शेरवानी आणि हातामध्ये तलवार असल्याचा फोटो शेअर केला. मग अनेक जण मंगेश साबळे यांना शुभेच्छा देत आहेत की त्यांचं लग्न जमलंय म्हणून. खरंच मंगेश साबळे यांचं लग्न जमलेलं आहे आणि 1 जानेवारी 2025ला त्यांचं लग्नसुद्धा होणार आहे. त्यामुळं मंगेश साबळे यांना शुभेच्छांचा वर्षावसुद्धा होत आहे. तर काही जण म्हणतायत आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला सांगितलं नाही. पण मात्र एवढा प्रसिद्ध माणूस आहे, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह आहे, अशा माणसाच्या लग्नाला अनेक जण सुद्धा जाणार आहेत अशा कमेंटसुद्धा मोठ्या प्रमाणात येत आहेत. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीतून मंगेश साबळे यांनी माघार घेतली त्यानंतर त्यांच्या लग्नामुळं ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.